याच कांदा प्रश्नाचं महत्त्व अधिक असलेल्या दिंडोरी आणि nashik मतदारसंघात मतदान सुरू असताना निफाडमध्ये दोन शेतकऱ्यांनी गळ्यात टोमॅटो आणि कांद्याची माळ घालून मतदान करत निषेध व्यक्त केला. टोमॅटो आणि कांद्याचे दर सध्या पडलेले आहेत, त्यासाठी सरकार जबाबदार आहे अशी भूमिका या शेतकऱ्यांची होती. हा प्रकार घडला तो निफाड तालुक्यातील नैताळे गावातील मतदार केंद्रावर. यावेळी शेतकऱ्यांनी शांतपणे मतदार केंद्राच्या बाहेर उभं राहून केंद्र सरकारच्या निर्यात धोरणाचा निषेध केला. दुसरीकडे आम्ही कष्टाने कांदा पिकवायचा आणि सरकारच्या धोरणाने त्याची माती करायची अशी सरकारची धोरणं आहेत. या मुद्द्यावर रोष असताना चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळाला. शेतकऱ्यांनी कांदा धोरणावर संताप व्यक्त करत कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदानाला हजेरी लावली. दरम्यान पोलिसांनी त्यांना मतदान केंद्रावर अडवलं. ज्यांनी केली निर्यात बंदी त्याला नाही सत्तेची संधी अशा घोषणाही यावेळी या मतदारांनी दिल्या.